जर का काही स्वस्त मिळालं ना की आपल्याला वाटतं खूप सगळं घेऊन ठेवावं, तसंच काहीसं माझ्यासोबत झालंय आणि त्याचं नुकसान ना खूप मोठं आहे. ते काय ना ते तुम्हाला पुढे सांगतेच, पण त्याआधी आज सकाळी सकाळीच मस्त अशी झाडांची कटिंग करायला घेतली. झाड असे खराब होत चालले होते, एकदम पसरत चालले होते. म्हटलं त्यांना थोडंसं कट करूयात म्हणजे ते पसरणार नाही. इकडे काही कटिंग्स होत्या या पिशवीमध्ये, त्यासुद्धा वाळून गेलेल्या, त्या आपण काय साईडला काढून घेतल्या. झाडांची कटिंग केली. ती कटिंग करताना मला नको वाटत होतं, असं वाटत होतं नको यार कट करायला, ते झाड असे छोटे छोटे दिसतात मग, पण काय करणार ना, ते पसरत चालले होते. आता या कटिंग्स ज्या आहेत त्या मी दुसऱ्या कुंडीमध्ये लावून टाकेल, त्या काही फेकून देणार नाही, कारण मला फेकून द्यावं असं नाही वाटत. आजकाल माझं झाडांवरचं प्रेम खूप जास्त वाढत चाललंय. आणि इकडे तुम्ही बघू शकता, तुम्हाला काळ्या मुंग्या दिसत असतील, अशा प्रत्येक कुंडीमध्ये प्रत्येक झाडांवरती झाल्या आणि ह्या झाडांची पानं खाऊन घेतात त्या मुंग्या. आता त्यांच्यासाठी काय करू ना मला तेच कळत नाहीये. मी 2 दिवस एकटी होती तुम्हाला माहिती आहेच, पण मी आता एकटी राहणार नाहीये, कारण आई आणि विजय दोघं जण आलेले आहेत. तर मी सॅगमधले कपडे काढत होते, म्हटलं जे वॉश करायचेत ना ते वॉशला लगेच टाकून द्यावा, म्हणजे कपड्यांसोबत ते वॉश होऊन जातील. पण ननंदबाईंनी सर्व कपडे जे आहे ते वॉश करून पाठवले होते, अजिबात मळालेले नव्हते. म्हटलं ठीक आहे, तेवढं माझं काम एक हलकं झालं. त्यानंतर ना TV युनिटच्या तिथे आवरायला घेतलं. मी किती आवरलं ना तरी इथे पसारा पांगतो म्हणजे पांगतोच, तर ते पटकन आवरून घेतलं. म्हटलं जास्त पसारा होण्या अगोदर आवरलेलं बरं. त्यानंतर हे आर्टिफिशियल प्लांट्स आहेत ज्यांना बरेच दिवस झाले मी वॉश केलंच नाहीये. म्हटलं चला आता त्यांना पण वॉश करून घेऊयात, कारण त्यावरती बरीचशी धूळ साचली आहे. ऊन पण पडलंय छान, म्हटलं उन्हामध्ये मग छान सुकतील ते. त्यानंतर ना हे जे कांदे आहेत ना त्यांच्याबद्दल मी तुम्हाला बोलत होते की 5 किलो घेतले 20 रुपयाचे की 30 रुपयाचे आईने घेतलेत ते, आणि त्यामध्ये एवढे कांदे खराब आहेत ना की रोज एक तरी कांदा खराब निघतोय आणि त्या एका कांद्यामुळे बाकीचे कांदे पण खराब होतात ते. त्यामुळे मग मला आता हे जरा थोडंसं टेन्शन झालंय, रोज चेक करायचं, गॅलरीत ठेवायचं. पण ठीक आहे, स्वस्तात मिळालेली वस्तू ना बेस्ट असते.